आई शिपडत आहे पाणी इथं. वा, किती दिवसाचं ओल्ड हाऊस गार्डन नाही पाहिलं. खूप दिवस झाले ओल्ड हाऊस गार्डन. मधमाशा गेल्या वाटते आता.
समुंदर के लाटा ऐसे ऐसे चमक करके आ रहे थे.
नारळाची डांग तोडणं चालू आहे. होय, पाच सहा डांगा तोडल्या इथं. नमस्कार मित्रांनो, मी पुष्कर तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज मी कोणतं?
ते पेलं काय तू?
पितो ना, पितो ना, पितो ना. आणि आता वाजले सकाळचे 10, 10:15 वाजले. आणि उद्या म्हणजे आज आम्हाला सुट्टी आहे, कारण की पेपर चालू आहेत मला आणि मला सुट्टी पण आहे.
क्या बात कर रहे हैं?
तर आज चाललो आम्ही गावाला कामासाठी, साफसफाई करायची आहे, कारण की मयूरदाचं लग्न येणार आहे, माहीतच आहे. आणि त्यासाठी घर चमकायचं आहे आम्हाला. तर आमची साफसफाईची टीम, पप्पा आणि मम्मी, आम्ही तिघं तिथं जाऊन असं घर चमकवणार, असं घर चमकवणार की कोणाला वाटलंही नाही पाहिजे.
अच्छा.
तर भाई लवकर निघतो आता. लवकरात मी आंघोळी नाही केली पहिली गोष्ट. तर भाई आता बस, आता गाडीवर बसतो. आणि एवढं सारं सामान हे तर खरबूजच आहेत फक्त, खायचं सामान आहे. आज कडक ऊन आहे भाई, एकदम तपलं. बघा, 10च वाजले मला, 10 वाजले फक्त. भाई मम्मी विसरली आपली टिकली, तर आता आणायला चाललो. भाई एक नाही पुरा 10-15 टिकल्या घेतल्या हातात. नाही ना, हे काय पाच सात ना.
ह्या टिकल्या नाहीत ना त्या, ह्या टिकल्या नाहीत ना त्या, ह्या टिकल्या नाही आहेत ना, ह्या स्पेशल आहे, बारीक रेडवाली, लालवाली.
अरे घाल ना कोणती. पुष्कळ टिकली घालत नसते, लावत असते. तर मला काय माहित कोणती टिकली आहे. म्हणजे तू फक्त काय सांगितलं, टिकली आहे ना. टिकलीचा कोणता डब्बा काय? तर भाई पोचला आता गावाला. आणि आता कलरिंगचं काम चालू आहे इथं. हां भाई, फ्रुटीचा पॅक घेतला आम्ही. तर इथं कृष्णाचं हे लावलं. हो ना. किचनमध्ये गेला काय? हो भाई, मम्मीला वाटलं तर काहीतरी तर होणार, पण काहीच नाही झालं. भाई, एकदम सुस्ती आली आहे. हे आता करतो मस्त जेवण. मी घरूनच आणलं होतं जेवण. वैभव पण आला आता.
तर मग आता उद्या आता काय करतो, नारळात झाडं तोडून घेता मग शेती पटकन घेऊन.
तर भाई तो कलरिंग चालू आहे. हे जो कलरिंग करणार जात आहे तो आमच्याच बाजूला आहे. अरे भाई, इकडे साफसफाई करायला आहे.
तो बघ.
साफ करत होते. पुट्टी मारून, पुट्टी मारून आले भाई. काय करू काय राहिला तू?
मी माल करतो ना.
हो का? आला कधी तू?
मी आता आलो.
तर भाई, कलर केला तर हे भिंत निळी केली मस्त. आणि असं काही केलं भाई हे रूमवरचं. आता याचं सगळं सामान बाहेर काढलं. हे इकडे बाथरूममध्ये पण असा ब्ल्यू कलर केला इथं, ब्ल्यूइश टाईप. आणि मस्त दिसून आलं भाई. इथं गजानन महाराजचा फोटो आहे. जय गजानन. आणि हे बघा भाई, इथं काही डिझाईन केली आहे मस्त अशी. आणि इथं दुसरा पेंट करणार आहे, म्हणजे हे जे व्हाईट आहे ना आणि पिंक आहे, त्याच्यात वेगळे वेगळे कलर भरणार आहेत आता. भाई, झाडं ठेवले सध्याचे. अरे बापरे, दोघे भाऊ कामाला लागले भाई. मिस्त्री आहेत ते भाई, मिस्त्री काम करून आले आपले. ते दुसरी मिस्त्री, या मिस्त्रीला जमलं नाही, आता दुसरे मिस्त्री करून दाखवून आले त्याले. अले रामजी की. तर भाई, झाली आता आंघोळ मस्त. किती वाजले आता? भाई, 12:30 वाजले ना. आता आंघोळ झाली किती वेळची, ऊन पण खूपच जास्त तपली आहे. मग आता पटकन कपडे घालतो आणि मग साफसफाईच्या कामाला लागणार आहे मम्मी पप्पा. तर भाई, श्रीधरचा फोन आला आता आणि म्हणते हे पाठव म्हणते. ते जवळ काय माहीत काहून नाही आता लिहित नाही ना गडी, क्लासमध्ये टाइमपास करत राहते आणि माशा मारते. सॉरी. <laughs> तर भाई, हे लेटर वेटर आहे इंग्लिशचा, काहून की उद्या इंग्लिशचा पेपर आहे, पाठवा लागते त्याला. रेटिंग भाई आपली एवढी खराब नाही आहे, चांगलीच आहे. तर भाई, वैभवदा राहिला होता जेवण करायचं, जेवण करून आला. ते आता दादाने डिझाईन केली आहे ते काय म्हणतात, व्हाईट बॉक्स आहेत, पण असे ते लाईन लाईन आहेत. तिथं कोणता कलर करायचा म्हणते व्हाईटमध्ये? त्या व्हाईट बॉक्स आहेत की व्हाईटच राहू द्यायचे? हे मयूरदान पाठवले.
नाही, हे नाही पाठवलं त्यांनी दुसरं.
तर इथे वरच्या
पण याच्यात खूप आहे, त्याच्यात समजा इथे आहे.
हां, आणि ते जास्त जागेवर नाही पाहतात. हां.
10-12 फक्त.
हां, हे एकाच जागेवर आहेत खूप सारे. तर हे वरचं काम चालू आहे वरच्या घराचं, त्यासाठी हे टेक्स्चर पाहिजे वॉलसाठी. आम्ही इथं चालू आहे फ्रुटी पार्टी. <laughs> मी तो भाई स्मूथ पितो माझी. भाई, आजी ऐकत आहे आता बाबाजीला. इथं आजीच्या रूममध्ये TV बसवला, पण याच्यात अजून सेटटॉप बॉक्स विटॉप बॉक्स नाही लावला, म्हणून याच्यात चॅनल नाही आहेत, म्हणून आजी इथं बसून तिथं पाहते. आणि इकडे साफसफाई करत आहे आई. हे पोत्याचं आहे ना? हे पोत्याचं आहे ना? हे बघा किती मस्त केलं पोत्याचं. म्हणजे हे पोत्याचे हे धागे असतात ना, कंगवे ठेवायचं बनवायचं.
हे बघा बाई, सगळेजण इथं उभे आहेत, कलरिंगवाले पण आहेत, मस्त कलर विलर घेऊन. आणि आजी इथून बसून सगळ्यांना मार्गदर्शन करून आली. आणि भाई, आजीचं तेच काम असते, सगळ्यांना मार्गदर्शित करणं की कुठं कुठं, कारण की आजीचा पाय तुटला आहे, ठीक आहे. तर आजी काम नाही करू शकत. अगर का म्हणजे आत्ता पण आजी यंग आहे, अगर पाय तुटला नसताना म्हटलं तिकडे जाऊन मिरच्या काढू दे, हे काढू दे, ते काढू दे, असतंच चालू. आता पाय तुटलाय तर कसं इकडे तिकडे फिरता नाही, म्हणून तिथून दुरून बॉससारखं ऑर्डर, ए मिरच्या काढ, हा ते तिकडे दे ना, अबे तिकडे दे ना तिकडे.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला?
चालू आहे.
डब्यांना कागद लावणे.
हा.
कागद लावत आहे डब्यांना.
का बरं?
धूळ नाही बसली पाहिजे म्हणून.
काय कागद लावत असते का? आता कधी ना कधी धूळ कधी ना कधी.
धूळ नाही लग्नापर्यंत धूळ नाही बसणार याला मग.
आणि सगळे लावशील काय?
ते बघ.
अरे बापरे, सगळे कागद लावले.
लग्नापर्यंत धूळ बसणार नाही मग.
अच्छा, असा जुगाड तर मी आजपर्यंतही नाही पाहिला. बाई, अंदर घुसला. तर मी बाकीच्या घरूनही चक्कर मारून येऊ, पाहूनच घेऊ काय चालू आहे.
काय चालू आहे?
काहीच नाही बा.
कर्मचारी काय करून राहिले आपले?
एक कर्मचारी भांडेल कागद लावून आली.
हा, आज सुट्टी, पेपर नाही तर काही?
आज नाही, उद्या पेपर. दोनच पेपर राहिले पण.
28ला दे.
बस. कधी आहे रोडगे?
आपल्याकडे 30 तारखेला.
अरे, सुट्टी आहे ना मग. आई शिपडत आहे पाणी इथं. आणि 30ला इकडे चालले. ड वरून तर कोणतं नावच नाही आहे. ते तर पहिले तेच म्हणत होते, हर्षल हर्षल बुटे. तर भाई, हे आपलं ओल्ड हाऊस गार्डन. भाई, किती दिवसाचं ओल्ड हाऊस गार्डन नाही पाहिलं, पाहून घेतो. एकदम असं हवेलीसारखं तुटेली, एकदम असं हे बघा, सुनसान फील येत आहे. See you हे इमॅजिनेशन. ओल्ड हाऊस गार्डन, मधमाशा गेल्या वाटते आता. आणि हे सुकलं भाई पुरं, म्हणजे जास्तीत जास्त पुरं गवत होतं. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर. भाई, हे बघा, मधुमक्खीचा छत्ता छत्ता. ओय मधुमक्खी आहेच नाही, कोणीच नाही आहे, घाबरले सगळे मला.
नहीं। क्या बात कर रहे हैं?
अबे आहे, हट हट. तर भाई, इथं झाड कापत आहे, म्हणजे शेंडे त्याचे नारळाचे. सरस सरा बघा, तुटली एक डांग, अजून एक डांग तुटली. इकडून डायरेक्ट डिलिव्हरी आहे फ्री, सामान तिकडून डायरेक्ट इकडे. आईड पुरा ट्रॅक्टर आणला त्यानं. सगळं जण. हा, कपले. होय, पाच सहा डांगा तोडल्या इथं आणि थोडीशी चॅटी केली. आता हे इकडच्या साईडच्या तोडतीन आणि फक्त असं वरचं हे आहे ना, बस असं असं तोडतीन असं आणि असं राहीन झाड. भाई, व्ह्यू तर मस्त दिसते एकदम गावाचा. तर भाई, आता भेटून येऊ गोव्यावाला गडील, म्हणजे आपल्या कुणाल दादाले, काऊन की तो गेलता गोवाला आणि गोव्यात त्यानं किती बीच फिरले ते आपण त्याच्याकडून रिव्ह्यू घे जरासा.
हा, सकाळी.
हाँ, ये कर लो पहले.
आए क्या तुम गोवे से?
अरे भाई.
कितने बीच घूमे फिर?
बहुत घूमे, पाँच छह बीच घूमे हम तो.
अरे बाप रे, ना वो 35 बीच थे ना?
35 देखने होते क्या 2 दिन में?
अभी दो एक दिन गए थे क्या?
दो ही ना भाई की.
शादी भाई की 2 महीने बाकी है ना और.
हाँ, मुझे लगा काम होगा. घूमे, फिर उधर देखा हमने समुंदर के लाटा ऐसे ऐसे छमक करके आ रहे थे. एक मछली आई, छमक करके चली गई ऐसा.
ऐसे.
जेजुरी गए, फिर दगड़ूशेठ गणपति भी गए.
बाप रे.
बहुत एंजॉय किया हमने तो. अगले महीने फिर जाना है घूमने के लिए.
किधर?
वो अभी नहीं बताते, वो सस्पेंस है, अगले व्लॉग में देखना.
मनाली.
नहीं.
एवढे जण होते की बसायला जागा ना, ते फक्त नवरदेव नवरी. हा हा.
तो वॉटरफॉल दाखवतात सीन मध्ये. काय ते खाना बिना काही नाही, चालली होती.
झालं, पोळी भेटली तुला.
हा?
भाई, पुरे दोन घर फिरून आले तरी इथं काम संपलंच नाही. बघा भाई, हाय अमीरो शान शहनशाह. पुरा कचरा होता याच्या खाली. बघा भाई, याला पण बरोबर फिनिशिंग लावली पायऱ्याले. हा, पुरा पांढरा मारला भाई इथं. आणि हे आहे भाई जुनं घर.
हे तर रिकामे धंदे ठीक आहे,
वर काढा लागते काय? तर भाई, असं युनिक बघितलं नसेल. आईनं छपाई केली मस्त इथं रस्त्यावर. पुरं पसरून दिलं, कारण की इथं गड्डा झालता ना एक. इथं हे पसरून आले आता सिमेंट.
ते आपल्याला याच्या दिवशी लागेल, तुम्ही गावले जाता.
तर भाई, डिस्कशन चालू आहे इथं.
मट्ट्यासाठी काय? हा.
भाई, आता निघालो. संध्याकाळचे वाजले आता बहुतेक 6:45 वाजले, 6:45. आणि आता आम्ही निघतो. अंधार होत होत आला थोडासा, का उन्हाळा आहे म्हणून जास्त काही लवकर होणार नाही. तर भाई, थांबलो इथं भाजीपाला घ्यायसाठी आता. भाई, इथं फ्रेश भाजीपाला भेटते एकदम. आणि भाई, दुसरी गेली <laughs> विकेट. तर भाई, मॅच चालू आहे आता, पंजाब किंग्स वर्सेस GT Gujarat. आणि आता किती वाजले? 8 वाजले ना, आताच पोचलो घरी. आणि खूप कामं केले आज. मी नाही केले, मम्मी पप्पाने केले. तर I hope आता जेवण करतो आम्ही.
कोणी केले?
मम्मी पप्पाने केले, मम्मी पप्पानी. मी म्हटलं काय, मी व्लॉगिंग काढायचे कामं केले. किती मेहनत लागते. आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असणार. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून द्या, चॅनल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर भेटूयात एक पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.